लोकप्रिय अभिनेत्री kavita lad. कविताचा जन्म ठाण्यातील, तिथेच त्यांनी त्यांचं शिक्षण पूर्ण केलं. त्यांचा अभिनयाशी काहीही संबंध नव्हता. एका मध्यमवर्गीय घरातच त्या लहानाच्या मोठ्या झाल्या. त्या जेव्हा कॉलेजमध्ये होत्या तेव्हा डॉक्टर गिरीश ओक हे काही कामानिमित्त त्या कॉलेजमध्ये आले होते. त्याच वेळेस त्यांची कवितासोबत ओळख झाली. तेथूनच त्यांचा अभिनयाचा खरा प्रवास सुरू झाला. गिरीश ओक यांनी कविताला एकांकिकेत भाग घेण्याची संधी दिली आणि तेथूनच त्यांना लोकप्रिय मालिका चार दिवस सासूचे या मालिकेत प्रमुख भूमिका मिळाली. चार दिवस सासूचे या मालिकेतूनच कविता यांना प्रचंड लोकप्रियता मिळाली. उंच माझा झोका, Radha hi bawari, सुंदर मी होणार, एका लग्नाची गोष्ट या नाटकांनी त्यांना लोकप्रियतेच्या शिखरावर नेलं. चार दिवस सासूचे या मालिकेदरम्यान त्यांची आशिष मेढेकर यांच्यासोबत ओळख झाली आणि 2003मध्ये त्यांनी लग्नगाठ बांधली. त्यांना दोन मुले आहेत, एक मुलगा एक मुलगी. कविता जेव्हा लोकप्रियतेच्या शिखरावर होत्या त्याच वेळेस त्यांनी तब्बल 11 वर्षाचा अभिनय क्षेत्रातून ब्रेक घेण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतला. कुटुंबाला प्राधान्यक्रम देण्याचं त्यांनी ठरवलंच होतं. त्यावेळेस त्यांना खात्रीसुद्धा होती की त्यांची जागा इतर अभिनेत्रीसुद्धा घेऊ शकते, पण मुलं यांच्याकडे दुर्लक्ष होऊ नये यामुळे त्यांनी काही दिवसांचा गॅप घेण्याचं ठरवलंच होतं. मुलांच्या व पतीच्या साथीने लोकप्रियतेच्या शिखरावर असताना सुद्धा 11 वर्षाचा गॅप त्यांना अवघड गेला नाही. निर्मात्यांनी बऱ्याचदा त्यांना समजावलं होतं की तू ब्रेक घेऊ नको, लागल्या तेवढ्या सुट्ट्या घे, परंतु त्यांनी घराला प्राधान्य दिलं. तब्बल 11 वर्षांनी त्या पुन्हा नव्याने परतल्या. आजही त्यांचा प्रचंड मोठा चाहता वर्ग आहे. दिसायला अतिशय सुंदर असलेल्या कविता आज झी मराठीवरील तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेत अधिपतीच्या आईचीच म्हणजेच भुवनेश्वरी देवीची भूमिका साकारत आहे. आजपर्यंत सोशिक, समजूतदार अशा भूमिका साकारल्यानंतर ग्रे शेडमधील ही त्यांची पहिलीच भूमिका, तीही त्यांनी अत्यंत उत्तमरित्या वठवली. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.